राम राम मंडळी, मी राहुल पाटील, महाराष्ट्र बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणावीस मे रविवार, चोपड्याचा बैल बाजार मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आजचा जो भाग आहे त्याच्यामध्ये सर्व संपूर्ण शेतकऱ्यांच्या बैलजोड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यांच्या काय किमती आहेत, क दाताला कशी आहेत, कामाला कशी आहेत, या सर्व माहिती जी आहे बैलांबद्दल ती मी तुम्हाला आजच्या एपिसोडमध्ये दाखवणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा आणि शेअर करा मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवतो आहे आजचा चोपडा बैल बाजार आणि खास करून शेतकऱ्यांच्या बैलजोड्या. राम राम दादा.
राम.
बरं, काय किंमत लावली जोडीची?
यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. दाताला कशी?
दाताला करदाते.
करदात आहे का?
हा, सर्व कामाची गॅरंटी.
आणि कामाची काय गॅरंटी राहणार? सर्व कामाची गॅरंटी. बैठ्या उठायचे आपण मालक राहणार आहेत. बरं, आकलून पैसे द्या.
आकलून पैसे दोन दिवस.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे शेतकऱ्याची. जर तुम्हाला हवी असेल तर नंबर मी देणार आहे. तर नंबर माहिती आहे का दादा तुम्हाला? फोन नंबर नव्वद शहाण्णव
नव्वद शहाण्णव अकरा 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 अकरा.
अठरा अकरा ब्याण्णव
हम्म.
अकरा तेवीस ब्याण्णव. मित्रांनो, माडवी बैलजोडी आहे, चोपडा बैल बाजारामध्ये आलेली शेतकरी बांधवाची जोडी आहे, पण त्या बाबांजवळ फोन नंबर नाही आहे. तर आपण त्यांना नाव गाव इथं विचारू. बाबा, काय किंमत लावली जोडीची?
नव्वद हजार.
नव्वद हजार. आणि फायनल कितीपर्यंत देणार?
पंच्याहत्तरची याची.
पंच्याहत्तरपर्यंत देऊन देणार आहेत. आणि दाताला कशी?
कोरे आहेत पूर्ण आहेत करदात.
पूर्ण आहेत का? करदात आहेत मित्रांनो, बघू शकता, पांढरं शुभ्र जोडी आहे आणि शेतकऱ्याची मित्रांनो. बाबा, तुमचं गाव कोणतं आहे?
चोपडा. हा पडे चोपड्याचे.
इथं प्रॉपर चोपड्याचे आहेत का? बरं, नाव काय आपलं?
एकनाथ फकीरा विसावे.
एकनाथ फकीरा विसावे.
फकीरा विसावे, चोपडा.
तर नाव सांगितलेलं आहे मित्रांनो, चोपड्याचे आहेत ते, त्यांची बैलजोडी आहे, पण त्यांच्याकडे नंबर त्यांना माहिती नाही आहे. तर शेतकऱ्यांच्या बैलजोड्या ज्यावेळेस मी तुम्हाला दाखवतो, बरेच शेतकऱ्यांना आपला फोन नंबर माहीत राहत नाही किंवा वापरत नाही ते बाकीचे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येतो मित्रांनो. पण काय हरकत नाही, मी तुम्हाला बैलजोडी दाखवलेली, नावावर बी आले तरी तुम्हाला भेटू शकते. जर चोपड्यात किंवा चोपड्याच्या आजूबाजूच्या खेड्यांमध्ये जर ज्या शेतकरी बांधवांना बैलजोड्या लागत असतील तर त्यांनी संपर्क करू शकता मित्रांनो. राम राम हो दादा, राम राम. जोडी आणली का तुम्ही? कोण आहे बाबा, तुम्ही मालक आहेत का?
हा, हे मालक आहे ते.
हो का? बरं, काय किंमत लावली जोडीची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार का?
हम्म.
फायनल कितीमध्ये देणार?
मागली मी चाळीस हजाराची.
चाळीस हजार तुम्ही मागितले का?
पंचेचाळीसची मागली. हा हा, सुलत बोला ना.
हो का? तुमचं गाव कोणतं? सुलतबोधाना.
हा, देता का बाबा पन्नासची?
बरं, तुम्ही मागितली पंच्याहत्तर पन्नासमध्ये.
हा, पाय देत असले बाबा पन्नासची तर
बघा मित्रांनो, व्यवहार चालू आहे. पंच्याहत्तर फायनल सांगितले तुम्ही. आणि दाताला कशी? सहा सहा दात आहे का? आणि कामाची गॅरंटी काय?
सगळी नाही ना गॅरंटी वॉरंटी.
वखर गाडा वखर गाडा वखरचे चालणार आहे मित्रांनो. चांगली बैलजोडी.
चाळीस पन्नासला मागितली तिला, पण त्यांचा व्यवहार काही झालेला नाही. बाबा पंच्याहत्तर हजार सांगतायत. बाबा तुमचं गाव कोणतं आहे?
किनगाव.
किनगावचे आहेत का? बरं, फोन नंबर माहिती तुम्हाला?
नाही, मग याला माहिती आहे.
नंबर सांगा भाऊ.
सत्त्याण्णव पाच त्रेसष्ट एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव.
सत्त्याण्णव पासष्ट त्रेसष्ट एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव. तर नंबर दिलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्याची बैलजोडी आहे. जर चोपड्या तालुक्यात कुठल्याही शेतकऱ्याला जोडी लागत असेल तर हा नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो. तर नंबर दिलेला आहे. सिंगल बैल आहे. काय किंमत लावली याची?
चाळीस हजार सांगतो.
चाळीस हजार सांगायचे आहेत. फायनल कितीपर्यंत देणार?
छत्तीस सदोतीस पर्यंत.
छत्तीस चौतीसपर्यंत देणार आहे. म्हणजे राऊंड फिगर पस्तीसपर्यंत सोडून देणार तुम्ही. बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
पाळती धरणगाव पाळती.
पाडदी धरणगाव. दाताला कसा आहे?
पोरा आहे.
कोरा आहे का? बरं, करदात आहे मित्रांनो.
करदा द्या
कामाला चांगला आहे का पण?
एकदम.
हो का? बरं, हो का?
उभाटे उभाटे हाकला कसं लागो.
तुमचं नाव काय?
सुरेश सुदाम जोगी.
सुरेश सुदाम जोगी.
जोगी.
बरं, फोन नंबर आपला?
पंच्याऐंशी चोपन्न ब्याण्णव ब्याण्णव एकोणसाठ चौदा.
पंच्याऐंशी चोपन्न ब्याण्णव एकोणसाठ चौदा. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला सिंगल बैल हवा असेल तर शेतकऱ्याचा आहे, तर आपण संपर्क करू शकता. नंबर दिलेला आहे मित्रांनो, मी स्क्रीनवर पण देणार आहे. त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो.
बर बर बैल
आपण बघताय चोपडा बैल बाजार आणि आपलं यूट्यूब चॅनल आहे महाराष्ट्र बैल बाजार. तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ पूर्ण बघा. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत लावली?
पंच्याहत्तर हजार दादा,
पंच्याहत्तर हजार. आणि फायनल कितीपर्यंत देणार?
फायनल सत्तर पर्यंत.
सत्तरपर्यंत. दाताला पूर्ण आहेत?
दाताला पूर्ण
बरं, फायनल सत्तरपर्यंत देणार आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी पूर्ण आहे का?
पूर्ण.
पूर्ण आहे का? बरं, तुमचं नाव काय?
निलेश ठाकरे.
निलेश ठाकरे. फोन नंबर सांगा बरं आपला.
त्र्याण्णव पंचवीस अठ्ठावन्न एकोणीस बत्तीस.
त्र्याण्णव पंचवीस अठ्ठावन्न एकोणावीस बत्तीस. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. ही जोडी आहे, अजून ती पण आहे. जर ज्यांना कोणाला घ्यायचे असतील मित्रांनो, चोपड्या बैल बाजारमध्ये तुम्हाला या बैलजोड्या आलेल्या आहेत. तर चोपडा तालुक्यातील जे शेतकरी आहेत तर त्यांना सहज उपलब्ध होऊन जातील. नंबर दिलेला आहे, ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क करा मित्रांनो. दादा काय किंमत लावली यांची?
यांची एक पाच.
एक लाख पाच हजार. दाताला आहे, पूर्ण आहेत का? करदात आहेत. कामाची काय गॅरंटी यांची?
गॅरंटी.
फुल गॅरंटी आहे का? बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
मगरत बिडगाव.
कोणतं?
मगरत बिडगाव.
मौरत बिडगाव. बरं, मौरत बिडगाव. शेतकरी का आपण? तर मित्रांनो शेतकऱ्याची बैलजोडी जर ज्यांना कोणाला घ्यायची असेल मी नंबर देतो. नंबर सांगा बरं का, फोन नंबर.
नंबर नाही येणार.
फोन नंबर नाही का? तर त्यांना नंबर लक्षात नाही मित्रांनो, बघू शकता. दादा राम राम. बरं, काय किंमत लावली? पासष्ट हजार.
बस पासष्ट हजार सांगायला, पासष्ट हजार आहे. फायनल कितीपर्यंत सोडणार?
पंचावन्न पर्यंत.
पंचावन्नपर्यंत देऊन देणार आहेत.
हो.
बरं, दाताला पूर्ण आहेत काही?
हो का कामाची पूर्ण गॅरंटी.
आणि कामाची काय गॅरंटी? पूर्ण गॅरंटी, आकलून पैसे द्या.
आकडून पैसे.
बरं, कोणतं गाव आपलं?
हिंगोणा, हिंगोण्याचे, काजीपुरे हिंगोणा.
हां, हिंगोण्याचे आहेत का? काजीपुरं हिंगोण्याचे आहेत मित्रांनो. चोपडा बैल बाजारमध्ये ही जोडी आलेली आहे. तर अं, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल मी नंबर देतो.
फुल गॅरंटी, आखून पैसे पाठवा म्हणा.
हो का? फोन नंबर द्या बरं का आपला फोन नंबर.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न पन्नास पन्नास पासष्ट.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न पन्नास पन्नास पासष्ट. तर हा नंबर दिलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्याची बैलजोडी, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो.
अरे बा, पुढं करा बरंच ना. नाही कसं तू काय ब-
राम राम हो. काय किंमत लावली?
एक पंच बैलांची पंच्याण्णव.
हां, बैलांची पंच्याण्णव हजार. फायनल कितीपर्यंत येणार आहे?
फायनल सत्तर पर्यंत यायचे.
सत्तरपर्यंत देऊन देणार आहेत. आणि दाताला पूर्ण आहेत काही?
हो, एक आठ आहे, सहा आहे.
हा आठ दाती आहे, हा सहा दाती आहे.
सहा ते
बरं, कामाची काय गॅरंटी यांची?
पूर्ण गॅरंटी. हो, गाडी वखर आगर ती बी गॅरंटी.
पूर्ण गाडा वखर पूर्ण आणि मार्के बशाचं तुम्ही जबाबदारी. बरं, संपूर्ण गॅरंटी मित्रांनो बघू शकता. एकच नंबर जोडी आहे. बरं, फोन नंबर काय आहे आपला?
माझे नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन छप्पन तेहतीस तेहतीस.
हां, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन छप्पन तेहतीस. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला बैल जोडी हवी असेल तर चोपडा बैल बाजारामध्ये आलेली ही जोडी. गाव कोणतं सांगितलं आपलं?
चोपडा.
चोपडा, प्रॉपर चोपड्याचे आहेत. तर अ, तुम्हाला वे- मिळू शकते चोपड्या तालुक्यातील जे शेतकरी असतात. नंबर दिलेला आहे, संपर्क करा आणि जोडी घ्या मित्रांनो.